सरकारला ईव्हीएम घोळ करायचा होता म्हणून लाडकी बहीण योजना आणली. 9 लाख लाडक्या बाद होतील, काँग्रेस खासदार प्रणिती शिंदेंनी सरकारवर केले आरोप. त्र्यंबकेश्वरमधील प्राजक्ता माळीचा शिवस्तुती नृत्याविष्कार कार्यक्रम वादाच्या भोवऱ्यामध्ये. सेलिब्रिटींच्या इव्हेंटची मंदिरात परंपरा नाही, माजी विश्वस्तांकडून आक्षेप, तर कार्यक्रम होणारच, विश्वस्तांची माहिती. मंत्रालयाची सुरक्षा पुन्हा वाऱ्यावर. आंदोलकाची मंत्रालयातील 7व्या मजल्यावरून जाळीवर उडी, पोलिसांनी आंदोलकाला केली अटक. देशविरोधी घोषणांमुळे मालवणमध्ये वातावरण तापलं. भारत विरुद्ध घोषणा देणाऱ्याला बुलडोझरनं उत्तर, परप्रांतीयांची गोदामही पाडली.